बघा मैत्रिणींनो, मी माझा मुलगा दाखवतो तुम्हाला जेवण करायला छोटा. बघा. आज पहिल्यांदा एंट्री केली आहे त्याने व्हिडिओमध्ये. इतके दिवस व्हिडिओमध्ये आला नव्हता, आजपासून दिसेल पण आता तुम्हाला. आता जसा माझा मुलगा जेवतो तसा आपण पण लहानपणी आपली आई स्वयंपाक करायची आणि आपण तिच्यासमोर बसून गरम गरम जेवण करायचं. लहानपणीच्या आठवणी खूप छान असतात आणि ते दिवस पण परत मिळत नाहीत. आता मुलांना कळत नाही की लहानपण किती छान आहे, पण जेव्हा त्या आपल्या एवढ्या होतात त्यावेळेस कळते की आपण काय गमावलं. त्यामुळे लहानपण जगून घ्यावं. कुणा कुणाला अशा लहानपणीच्या आठवणी आठवतात, आपल्या मैत्रिणी मैत्रिणीसोबतच्या गप्पा, ते गेलेले दिवस, चिंचा बोरी खाणं, मै मैत्रिणीसोबत भांडण करायचं आणि नंतर लगेच बोलायचं मैत्रिणीला, शाळेचे भरपूर किस्से. आता सगळे आपल्या आपल्या व्यापात एवढे मग्न झाले आहेत की मैत्रिणींना बोलणं, वेळ देणं कुणाला जमत नाही जास्त, आणि त्यामुळं आठवणी काढण्या काढायला पण कुणाला जास्त वेळ नसतो. आपल्या लहानपणीचे असे इतके किस्से असतात ना, सांगत बसलं तर दिवस पण पुरायचा नाही, इतकं मन रमून जातं, इतकं मन खुश होतं आपलं त्या आठवणी.
बाई लुगडे रे बाई.
बटाट्याची भाजी आणि चपाती. जबरदस्तीनं डबा द्यावा लागेल.
हे थांब, आणखी आणखी अर्धी अर्धी अर्धी.
तर मी अर्धाच दिसायला लागले.
मग तेवढा उंच झालं असतं, काय करायचं.
बाहेर गाडी.
आज सकाळी सकाळीच मैत्रिणीचा विषय निघाला आणि जुन्या आठवणी ताज्या झाल्या. सगळ्या मैत्रिणींना एकमेकींची आठवण येतच असेल, पण असा विषय निघाला की मनात वेगळाच आनंद येतो. त्या आज कशा राहत असतील, कशा असतील, काय करत असतील, कुणाच्या आयुष्यात किती संकटं आली, कुणाच्या आयुष्यात किती आनंद आले, किती संपर्कात थोड्याच मैत्रिणी असतात आणि बाकींच्या मैत्रिणीचा आपल्याकडे नंबर पण नसतो, त्यामुळं आपला त्यांच्यासोबत संपर्क होऊ शकत नाही. आणि त्यामुळं त्यांचं आयुष्य कसं चाललंय, ते काय करत आहेत, त्यांच्या आयुष्यात काय घडामोडी चालू आहेत ते आपल्याला काही समजत नाही. आणि लहानपणी कसं सगळ्या सगळ्यांसोबत वेगळंच वातावरण असतं, पण एकदा मोठं झालं, लग्न झालं, सगळ्यांचं आय आयुष्य बदलून जातं. प्रत्येकाचं आयुष्य सारखं असू शकत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात टेन्शन तर असतंच, पण त्याचे प्रकार वेगळे वेगळे असतात. कुणाला कशाचं टेन्शन असतं, कुणाला कशाचं असतं. कुणी काही आयुष्यात किती घडामोडी बघितल्या, चढउतार बघितले, किती गोष्टींना त्यांना तोंड द्यावं लागलं किंवा त्यांच्या आयुष्यात किती आनंदाचे क्षण आले ते आपल्याला माहितीच नसतं. म्हणजे आपण त्यांच्या संपर्कात नाही आणि आपल्याला त्यांना बोलायचं म्हणलं तरी आता आपल्याकडं आप तेवढा वेळ नसतो की आपण जाऊन त्यांचा नंबर कोणाकडून तरी घेऊन त्यांना बोलू शकू. का तर आपल्याला जरी वेळ असला तर त्यांना असतो नसतो आपल्याला माहीत नाही. मग आपण आपला रिकाम्या वेळात त्यांना बोलायचं म्हणलं तर त्यांचा आयुष्यात काही जरी टेन्शन असलं किंवा त्यांना वेळच नसेल, त्यांनी बिझी असतील, तर आपल्याला आपल्यामुळं त्यांचा वेळ डिस्टर्ब होतो आणि आपण तसं करू पण शकत नाही. का तर प्रत्येकाचा ॲडजस्ट होऊ शकत नाही वेळ. कोण कोण कोणच्या कामात बिझी असतं, कोण कोणच्या कामात बिझी असतं, प्रत्येकाचं आयुष्य सारखं नसतं. आज मला सगळ्याच मैत्रिणीची आठवण आली. आज म्हणजे मी एकीचं कुणाचं नाव घेणार नाही, मला माझ्या लहानपणीपासूनच्या सगळ्या मैत्रिणी आठवल्या. म्हणजे प्रत्येकीसोबत आपला एक असा किस्सा असतो, काही ना काही असतात, असं आनंदाचे क्षण असतात, आपण त्यांच्यासोबत घालवलेले असतात. आणि काही अशा गोड कडू आठवणी पण असतात की म्हणजे कडू काही असं नसतं, पण आपण काय करतो, थोड्या थोड्या गोष्टीवर त्यांच्यासोबत वाद घालतो आणि एक चार दिवस रुसून बसायचं, बोलायचंच नाही. मग तू मला बोलायचं नाही, मी तुझी कट्टी घेतली म्हणायचं, आणि चार पाच दिवस झाले की झालं, विसरून गेले. एवढं छोटंसं भांडण असायचं आणि लगेच बोलायचं. म्हणजे लहान मुलांना कसलाच इगो नसतो, भांडण करतात आणि लगेच बोलतात. तसं मोठ्या माणसाचं नसतं, त्यांना भरपूर इगो असतो. एकदा जर भांडण झालं तर ते स्वतःहून बोलत नाही, त्यांना वाटतं मी का बोलू, मी कशाला पुढाकार घेऊ. तसं मैत्रिणींचं नसतं. कच्चं दूध आहे हे, आमच्या पाहुणे घेऊन आले आणि ह्याचं काही वड्या होत नाही, त्यामुळं आता हे असंच शिजत घालायचं आणि नंतर साखर टाकून खायचं. आणि मला काही सकाळपासून वेळच मिळाला नाही, कारण आमच्यात नळाला पाणी आलेलं होतं आणि पूर्ण दिवस माझा त्याच्यातच गेला का काम करण्यात. आणि हे दूध असंच आपण शिजवायला ठेवायचं. मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे ते बुडाला चिटकून बसत नाही आणि आपण मग नंतर ते साखर मिसळून खायचं. बघा काय हे कसे घट्ट व्हायला आता, थोडं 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 असं व्हायला लागलं. आपण ह्याची भाजी पण करू शकतो. हे असं पूर्ण असं घट्ट होऊ द्यायचं आणि एका चाळणीवर घ्यायचं आणि पाणी बाजूला काढायचं आणि कांदा टाकून ह्याची भाजी करायची. अंडा भुर्जी कशी लागते सेम तशीच लागते, अंडा भुर्जीसारखी. खूप छान होते ह्याची भाजी. जर हे थोडं शिल्लक राहिलं तर मी तुम्हाला त्याची भाजी पण करून दाखवेन. बघा हे कसं घट्ट घट्ट झालं.
आता हे होतच आलंय. आणखीन थोडं शिजू दिलं तर ह्याचं पाणी बाजूला होतं आणि पनीर कशा प्रकारे होतं तशा प्रकारे ह्याचं पनीर निघतं आणि ते परत आपण साखर टाकून खायचं. आणि पनीरची कशी भुर्जी बनते तशीच ह्याची भुर्जी बनते. बघा हे कसं झालंय मस्त. आता ह्यात आपण साखर मिसळून पण खाऊ शकतो. आणि हा बघा तयार झाले खरवस. खूप छान लागतो, कच्च्या दुधापासून बनतो मग. आणि ह्याला कोणी चिकाचं दूध पण म्हणतात. आणि ह्याच्या पहिल्या दिवशीच्या वड्या पण इतक्या छान लागतात, खूपच भारी लागतात. आणि ह्या दुसऱ्या दिवशीचा असल्यामुळं हे असं होतं, ह्याच्यात साखर टाकून खाल्ल्यावर हे पण खूप छान लागतं. या प्रकारे माझं मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कशा प्रकारे करता. धन्यवाद.